नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा ई पी एफ ओबद्दल बिग ब्रेकिंग न्यूज आली आहे. ती न्यूज काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही ई पी एफ ओबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची असलेली बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा मित्रांनो, headline E P F O big breaking news, सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, पगारामध्ये वाढ होणार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर आपण महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेतले तर यामध्ये महागाई भत्ता तसेच घरभाडे भत्ता, विविध प्रकारचे मिळणारे भत्ते व वेतन आयोग इत्यादी गोष्टींना खूप महत्त्व असते, कारण या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा कर्मचाऱ्यांच्या पगारावर होत असतो. गेल्या कित्येक दिवसापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महागाई भत्ता वाढ व्हावी याकरिता मागणी देखील होत होती व त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ करण्यात आली होती व महागाई भत्ता हा सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्क्यापर्यंत करण्यात आला होता. तर महागाई भत्त्यांमध्ये वाढ केल्यानंतर इतर भत्त्यांमध्ये देखील वाढ झाली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या इतर भत्त्यामध्ये देखील बदल करण्यात आले आहेत व त्याचाच भाग म्हणून केंद्र कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटी जवळपास पंचवीस टक्क्यांनी वाढवण्यात आली आहे. तर इथे बघा, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटी पंचवीस टक्क्यांनी वाढवली आहे. तर महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या इतर भत्त्यामध्ये बदल करण्यात आले आहे. त्यानुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी आणि डेथ डेथ ग्रॅच्युइटी पंचवीस टक्क्यांनी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आत केंद्रीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती आणि डेथ ग्रॅच्युइटी वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे व ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकारच्या कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयांच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाच्या माध्यमातून या संदर्भातला आदेश जारी करण्यात आला आहे. तसेच तीस मे रोजी पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाच्या माध्यमातून सर्व मंत्रालयांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीमधील सरकारच्या निर्णयांचे पालन करण्याची विनंती केली आहे. त्यामुळे आता सेवानिवृत्ती आणि डेथ ग्रॅच्युइटी पंचवीस टक्क्यांनी वाढवल्यामुळे आता वीस लाखावरून पंचवीस लाख रुपये झाली आहे. तर आता बघा, ग्रॅच्युइटी म्हणजे नेमके काय? नोकरी करणाऱ्या लोकांना ग्रॅच्युइटी दिली जाते. कंपनीत किमान पाच वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीकरिता सतत काम करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला ग्रॅच्युइटीचा फायदा मिळतो.
पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार ही रक्कम त्यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा नोकरी सोडल्यानंतर मिळते. तसेच ही रक्कम मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांनी कमीत कमी पाच वर्षे संबंधित संस्थेत सतत काम करणे आवश्यक आहे. तर हा झाला ग्रॅच्युइटी म्हणजे नेमके काय. तर हा झाला आजचा सर्वात महत्त्वाचा ई पी एफ ओबद्दल अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या ग्रॅच्युइटीमध्ये वाढीबाबत. आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.